आसपासच्या एम एम आर रिजनल अखंड वीज पुरवठा उपलब्ध करून देणारा महत्वाकांक्षी मुंबई ऊर्जा मार्ग प्रकल्पाने आता चांगलाच वेग घेतला आहे या प्रकल्पांतर्गत संबंधित शेतकरी आणि जमीन मालकांना मोठा मोबदला मिळून असल्याने जमीन मालक स्वतःहून पुढे येत आहे त्याचाच एक भाग म्हणून शहापूर तालुक्यातील सुरेश तुकाराम राऊत या जमीन मालकाला घसघशीत मोबदला प्राप्त झाला आहे शहापूर तालुक्यातील जंगल परिसरात सुरेश राऊत यांच्या मालकीची जमीन होती तिच्या मोबदला मिळून देण्यासाठी मुंबई ऊर्जा मार्ग प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांनीही विशेष प्रयत्न केले आणि सुरेश राऊत यांना हा मोबदला मिळवून दिला आणि नर्स सेवांच्या समोरच सांगितलं अहो सर तुमचं बघा अशा राहिलेले आणि त्या तुमच्यासाठी मी ते फायनान्स मध्ये जाणार आहे आणि ते माझ्यासाठी जे करत व्यक्ती म्हणून तुम्हाला मी आठवण करून देतो सर भरपूर असं एक चांगलं चांगलं वाटलं जबरदस्त वाटलं तुम्ही द्या सर चेक द्या सर चांगलं झालं प्रस्तावा प्रस्ताव मंजूर करून मिळवून दिला माझ मी काम केलं माझा प्रस्ताव मंजूर करून सरांच्याकडनं करून काम केलं आणि आता मॅडम कडे दिलं तरी काही खुशी ओके ब एक मिनट अस सर आसान है बोल मेंटल ये अभी एक बाइक और आएगा सर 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 ये कसम ये हूँ कौन तो एक रहना कौन विश्वास दिलाएगा आज दिवस में भेटला तो पॉजिटिव

सर का झालं माहिती आहे का मी एक बारापासून तर जवळजवळ चार चार दोन हजार चोवीसपर्यंत पर्यंत जवळजवळ चार महिने म मी प्रस्तावाच्याच पाठीमागे होतो आणि प्रस्ताव मी आ, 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 प्रकल्प अधिकाऱ्यांना सांगायचो का बाबासाहेब हे माझा प्रस्ताव वाचा याच्यात जरासोसुद्धा घपलत किंवा चुकीचा असेल तर मला काही देऊ नका एकही रुपये देऊ नका अशा पद्धतीत त्यांचा प्रस्ताव ब बऱ्याच ठिकाणी पडताळण्या झाल्या सगळं हे झालं माझे माझ्या पंचनामे जाब जबाब सगळ्या सगळ्या प्रक प्रकारे जे जे होते ते प्रकारे सगळं झालं आणि फायनल प्रांत अधिकाऱ्यांनी एक आदेश सोडला का चार चार दोन हजार चोवीसला जे मला प्रांत अधिकाऱ्यांनी ऑर्डर दिली आणि त्या ऑर्डरमध्ये प्रांत अधिकाऱ्यांनी सांगितलं का हे घ्या तुम्हाला प लेटर हे लेटर घेऊन तु तुम्ही ऊर्जामध्ये जावा आणि ऊर्जामध्ये द्या ते कोणत्याही परिस्थितीत तुमचं हे मंजूर करणार कारण माझा तसा आदेश आहे आणि त्या आदेशावर जवळजवळ माझं त्यांनी एक अप्रुव्हल झालं आणि अप्रुव्हलचं मला तिथे मी ज्या ज्या वेळेस प्रकल्प कार्यालयात जायचो त्या त्यावेळेस त्याने मला दाखवलं का ब राहू सर हे कसं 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 माझा अप्रुव्हल झाले तुम्ही अजिबात काळजी करू नका मी तुम्हाला दोन दिवसात डीडी देईल दोन दिवसात डीडी देईल सर पंधरा दिवस झाले दे, तरी दोन दिवसांनी डी घेत दे, कारण त्यांची प्रोसेस चालू होती आणि असं करता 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 दोन दिवस करता करता अचानकपणे सुरजित सर अंकित सर एका एकापाठोपाठ येऊन जे मला डी डी देतो असं सांगितलं होतं आणि खरोखर डी डी घेऊन आले हे मला एक स्वप्न पडल्यासारखं वाटलं आणि अंकित सरांनी सुरजित सरांनी माझ्या आता जो डीडी दिला मला एवढा भरभरून आलं की मला तो डीडी न घेता मी सांगितला माझ्या धर्मपत्नीकडे द्या आणि तिला पण जो आनंद झाला असेल तो आता मी काही सांगू शकणार नाही अशा पद्धतीत आम्हाला भरपूर आनंद झाला आणि त्यांनी दिलेला जो शब्द होता तो शंभर टक्के शंभर टक्के तंतोतंत त्यांनी पाळला त्याच्यामुळे मी याच्यात प्रथमता मला जी व्यक्ती भेटली ती म्हणजे सुरजित नारायणन साहेब आणि ह्याच साहेबांनी मला जो पूर्ण दरवाजात जो विश्वास दिला तो शेवटपर्यंत विश्वास टिकून राहिला आज पण त्यांच्या मोबाईलमध्ये मा माझं लेटर लेटर छोटे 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 असे प प टाईप केलेले विहा भेटतील तुम्हाला आणि त्याच्यानंतर अंकित सरांची मी जिथे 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 भेट घेतली तिथे अंकित सरांनी मला मस्तपैकी आधार दिला आणि मी जास्तीत जास्त आणि निनाद पितले साहेबांनी एकच दिवस भेटले पण ते तुम्हाला कोणताही अडथळा येणार नाही हा एक विश्वास दिला हे तीन लोक माझ्या एक याच्यात आली आणि त्यांनी शंभर टक्के पूर्ण केला नमस्कार मी सुप्रिया राऊत माझ्या मिस्टरांचं खूप प्रयत्न चालू होतो या जमिनीचा मोबदला भेटण्यासाठी आणि आज तो मोबदला भेटला त्याच्यासाठी मी खूप सरांचे सगळ्या म्हणजे जेवढ्या सरांनी त्यांना विश्वास दिला होता शब्द दिला होता तो पाळला त्यांचे खूप मी आभारी आहे आणि म्हणजे खूप प्रयत्नाला यश आलं आणि आज ते माझ्या घरी आले आहेत मला टी देण्यासाठी तर त्यांचे खूप मी आभार म्हणते आणि असं असं समजता का माझ्या घरी देवच आलेत आणि त्यांची ऋणी आहे मी सर माझं नाव सायली सुरेश राऊत सुरेश तुकाराम राऊत यांची मुलगी आहे मी मुंबई ऊर्जा मार्गाच्या ऑफिशल्सकडे एक प्रस्ताव घेऊन जात आहेत आमच्या जागेसंदर्भात तर तो प्रस्ताव आज मंजूर होऊन तिथले मुंबई ऊर्जा मार्गाचे ऑफिशियल्स आमच्या घरी येऊन त्यांनी स्वतःहून डी आमच्या हाती दिलेला आहे यावरून आम्हाला कळते का मुंबई ऊर्जा केंद्र मुंबई ऊर्जा मार्ग हे आपल्यासाठी किती महत्त्वाचं आहे पूर्ण आपल्या मुंबईसाठी और महाराष्ट्रासाठीच म्हणेल मी आपल्यासाठी किती महत्त्वाचे आहे आणि ते आपल्यासाठी किती सपोर्टिव्ह आहेत या गोष्टीसाठी सो so, सबसे पहिली बात की जिस तरह से लोगों का पूरा सहकार्य मिला है इस पूरे मुंबई ऊर्जा मार्ग लिमिटेड प्रोजेक्ट को सो so, ये प्रोजेक्ट किसी कंपनी का नहीं शासन का नहीं हो के अभी ये आम लोगों का ही प्रोजेक्ट बन चुका है सो so, इस बात की खुशी है कि जो हमने प्रयास किया था कि ये प्रकल्प बनना एक निश्चित समय सीमा में जितना जरूरी है उतना ही जरूरी उस निश्चित समय सीमा में सभी को इसका कंपनसेशन या मुआवजा जो है वो भी मिल जाए ये सुनिश्चित करने के लिए हमने भी काफ़ी प्रयास किए आ, हर आ, लेवल पे आ, वो प्रांत हो वो कलेक्टर हो सेक्रेटरी हो सभी से बात करके हमने कोशिश किया कि जितने भी हितग्राही किसान हैं सबको समय पे मुआवजा मिल सके और इस बात की बहुत खुशी है कि जब लोग बताते हैं कि नहीं आपके प्रकल्प में जो आपने शब्द दिया उसको आपने पाला इस बात की खुशी है कि आज के डेट में हमने अगर कुछ समय सीमा तय किया है वो सिर्फ प्रकल्प के प्रोग्रेस के लिए ही नहीं है जबकि ये भुगतान के लिए भी समय सीमा है जिसकी मेरी पूरी टीम इसके लिए बहुत मेहनत करती है और इसके लिए मैं सभी का धन्यवाद देता हूँ जो भी हमारे टीम में है और लोगों का भी धन्यवाद देता हूँ धन्यवाद